बिबट्या सदृश्य हिंस्त्र प्राण्याने खिल्लार गायीवर हल्ला करून ठार केल्याची घटना तालुक्यातील घारगाव शिवारातील उमाप वस्ती येथे रविवार पहाटेच्या सुमारास घडली. गेल्या 15 दिवसांपासून बिबट्याने अनेक प्राण्यांची शिकार केली असून परिसरातील शेतकरी, ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. बिबट्या सदृश्य प्राण्याचा हल्ला सुरूच असून 10 ठिकाणी घटना घडली असून यामध्ये म्हैस, रेडा, गाय, वासरे, शेळी, हरिण असे 10 जनावरे ठार झाली आहेत. यामुळे पशुपालक शेतकरी भयभीत तर वनविभाग हतबल झाले असून शेतकऱ्यांनी रात्री शेतात जाणे बंद केले आहे. परंतु ऊसतोड सुरू असल्याने ऊसतोड कामगार मात्र ऊसाच्या फडाजवळ खोपी करून वास्तव्य करीत आहेत. घारगाव शिवारात पुन्हा बिबट्याने गायीवर हल्ला केला. सकाळी हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर वनविभागाला कळवण्यात आले. वनविभागाच्या पथकाने या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. बिबट्याला पकडण्यासाठी सापळा लावण्यात आला आहे. सोनारी हरिण, लोणी येथे म्हैस, भोंजा येथे गाय, वासरू, सोनगिरी येथे 2 गायी, कपिलापुरी येथे रेडा, आवार पिंपरी, करंजा येथे वासरू, असू येथे शेळी, वागेगव्हाण येथे शेळीवर तर दुधी पाठोपाठ आता घारगाव शिवारात खिल्लार गायवर हल्ला करून ठार केली असल्याची घटना घडली आहे. परंडा तालुक्यात दहशत माजवणाऱ्या अज्ञात बिबट्या सदृश्य हिंस्त्र प्राण्याला पकडण्यासाठी वन विभागाने कळंब, वाशी, भूम व परंडा येथील कर्मचाऱ्यांची पथके स्थापन केली असून पथकाने सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांना या अज्ञात हिंस्त्र प्राण्याचे ठसेही दिसून आले आहेत. त्या दृष्टीने त्यास पकडण्यासाठी वनविभाग प्रयत्न करीत आहे. हिंस्त्र प्राणी सतत परिसर बदलत असल्याने वनविभागाच्या पथकाला त्यास पकडण्यास अद्याप यश आले नाही. कपिलापुरी, भोंजा, देवगाव, आसू व दुधी या ठिकाणी वन विभागाच्या वतीने ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले होते. तर ड्रोनद्वारे शोध मोहीम सुरू आहे. तर आवार पिंपरी, करंजा शिवारात सापळा तथा पिंजरा लावण्यात आला होता. आता दुधी येथील गाय ठार केल्याच्या ठिकाणी सापळा लावण्यात आला असून या गायीकडे पुन्हा हा प्राणी येईल असा अंदाज वन विभागाने केला आहे. मात्र बिबट्या सतत परिसर बदलत असल्याने अद्याप कॅमेऱ्यामध्ये दिसून आला नाही. चुकीचे फोटो, इतर ठिकाणचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर सोडून नागरिकांनी दहशत पसरू नये, अफवा पसरू नये. शेतकऱ्यांनी रात्री एकट्याने फिरू नये, रात्री घरासमोर व वस्ती बाहेर झोपू नये, रात्री फिरताना टॉर्च व काठी हातात घेऊन फिरावे, सायंकाळी शेतवस्तीवर फटाके फोडावे, बिबट्या निदर्शनास आल्यास वन विभागाला त्वरित कळवावे असे आवाहन वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. या अज्ञात हिंस्त्र प्राण्याचा शोधा घेऊन त्यास जेरबंद करण्यासाठी रेंज फॉरेस्ट अधिकारी दीपक गांधले, वनपाल सोनवणे, वनरक्षक योगेश घोडके, वनमजूर बी.
डी. साळुंके, सुरेश गायकवाड, शंकर जोगदंड, समाधान झोरे, ज्ञानेश्वर कदम, कुर्मदास घुले तसेच सिराढोण येथील वनरक्षक उषा जाधव, कळंब येथील वनरक्षक साळुंके, वाशी येथील वनरक्षक संकेत टाके, भूम येथील वनरक्षक सागर जगताप, गजानन दांडगे, अनाळा येथील वनरक्षक प्रमोद कांबळे यांचे पथक कार्यरत आहे.